भाग्यश्रीच बोकड कापलंय खायला जायचं रे.
भाग्यश्रीचं बोकड कापलंय खायला जायचं रे.
जर कोणी मी जेवताना माझी काढल खोड, हा मला जेवताना डिस्टर्ब चालत नाही. जर कोणी मी जेवताना माझी काढल खोड, मग त्याला मी माझ्याकडची थाळी देईल. कसली? माझ्याकडे बी एक थाळी आहे. कुठली? अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. जे कोणी मी जेवताना माझी काढल खोड, त्याला थाळी कुठली? त्याला शब्दांची थाळी अनलिमिटेड.
अनलिमिटेड शब्दाची थाळी अनलिमिटेड.
त्याला शब्दांची थाळी अनलिमिटेड.
शब्दाची थाळी अनलिमिटेड. शब्दाची थाळी अनलिमिटेड.
मग साजन साजन सांगतोय अमोल सोनूला, आता गाणं हे लक्षात राहायचं र. जे लोकांच्या पदरात जातय फक्त तेवढंच गायचं रे. जे ऐकून घेतील पुढची लोक तेवढंच गायचं र. कारण आम्ही शब्द तेच गातो जे लोकांना आवडतं. चुकून पुन्हा नाही मागत माफी, आम्ही चुकून पुन्हा कधी नाही मागत माफी. समझने वाले को इशारा काफी,
समझने वाले को इशारा काफी, समझने वाले को इशारा काफी,
समझने वाले को इशारा काफी,
समझने वाले को इशारा काफी, समझने वाले को इशारा काफी.
आता ठेवा घेणं देणं, जरा काढा बाहेर पेन, आणि चॅलेंज असलंच लिहायचं र. चॅलेंज असलंच लिहायचं र. कारण का गाणी लोकगीतामध्ये येतात, काही नवीन पोरं ट्राय करत असतात, इकडचं जरा तिकडचं जरा. पण आज ह्या पोरांना सांगतो की मी गाणं असलंच लिहायचं र, बुद्धीच्या पलीकडचं र. आणि भाग्यश्रीचं बोकड कापलं खायला जायचं र.
भाग्यश्रीचं बोकड कापलंय खायला जायचं रे. भाग्यश्रीचं बोकड कापलंय खायला जायचं रे. भाग्यश्रीचं बोकड कापलंय खायला जायचं रे.
ए भाग्यश्रीचं बोकड कापलंय खायला जायचं र. भाग्यश्रीचं बोकड कापलंय खायला जायचं र.
भाग्यश्रीचं बोकड कापलंय खायला जायचं रे. भाग्यश्रीचं बोकड कापलंय खायला जायचं रे.
Hello hello. आणि म्हणून हॅलो, ह्या कारणामुळे मी हा मुखडा गातोय का? अशी छोटी छोटी लहान मोठी मोठी मार्केटला येणार, अशी छोटी छोटी लहान मोठी मोठी मार्केटला येणार. भाऊ माझा बादशाह बादशाहच राहणार, ये भाऊ माझा बादशाह बादशाहच राहणार.
भाऊ माझा बादशाह बादशाच राहणार, भाऊ माझा बादशाह बादशाच राहणार.
अशी छोटी छोटी लहान मोठी मोठी मार्केटला येणार, अशी छोटी छोटी लहान मोठी मोठी मार्केटला येणार. आता सगळ्यांनी नाव लक्षात ठेवायचं, बॉस. भाऊ माझा बॉस आणि बॉसच राहणार. ए भाऊ माझा आहे बॉस, बॉसच राहणार.
भाऊ माझा बॉस आणि बॉस राहणार, भाऊ माझा बॉस आणि बॉस राहणार.
अरे भाऊ माझा आहे बादशाह म्हणून मी कमीच गातोय. मला सगळे ऐकते तिथे, ऐकलेलं आहे. माझ्या लेकरांना असं पण नको वाटायला की भाऊ उभा राहिला तर आमचा बाप का गाय नाही, कारण ह्यांना सगळ्यांना माहीत आहे की ऑनलाईनचा त्याला तो त्याला बादशाहच म्हणतात. पण तो स्वतः तोंडाने सांगतो की ऑनलाईनला सोनू साठे पण आहे, बऱ्यापैकी आहे, करतो तो. म्हणून मला सांगताय सांगायचंय, अरे भाऊ माझा बादशाह म्हणून गायचा थांबलाय सोनू, मी सारा साजनवर सोडलंय रे.
सोनून साजनवर सोडलंय रे, अरे म्हणून साजन रक्तावीपेक्षा तुझ्या संग नात जोडलंय रे.
क्या बात है.
अरे हे बेंद्र्याचं पोरग कमी नका समजू, अवलय झाय पुडलं रे.
अरे मी चांगल्या चांगल्याला चापकानं नाही फक्त शब्दानं जोडलंय रे.
अरे यानं तो बाय बाय भल्या भल्या पहिलवानाला जाऊन त्यांच्या घरात पडलंय रे.
अरे घरात जाऊन नुसता पाडलंच नाही, नरड्या एवढं मी गाडलंय रे.
म्हणून तर साजन अरे उकरून सार मागचं पुढचं काढलंय रे.
तवाच कुठं ह्या साजन पुढं त्यानं हातपाय जोडलंय रे.
मग तुम्हीच सांगा कोणा वाचून आमचं काय काय अडलंय ग.
उद्यापासून म्हणतील ह्या तर गुरुपौर्णिमेनं आम्हाला पक्कच पिडलंय र.
तुम्ही होऊन सांगतोय झोपलेल्या वाघाला छेडलंय रे.
झोप खराब केल्यामुळं साजनचं डोकं चिडलंय र.
आणि तुम्हाला सांगायची गरज नाही मागच्या दिवसात काय काय घडलंय रे.
माग काय बी घडू दे, पुढे जे घडणार ते तर मी रेकॉर्ड मोडलंय र.
ह्यो काय ह्या असं असतंय बकर संपले. हा भाग्यश्रीचं कापलंय बोकड खायला जायचंय, भाग्यश्रीचं कापलंय बोकड खायला जायचंय रे.
भाग्यश्रीचं कापलंय बोकड खायला जायचंय. हॅलो हॅलो भाग्यश्रीचं कापलंय बोकड खायला जायचंय. भाग्यश्रीचं कापलंय बोकड खायला जायचंय. भाग्यश्रीचं कापलंय बोकड
खायला जायचं.
भाग्यश्रीचं कापलंय बोकड खायला जायचंय रे. भाग्यश्रीचं बोकड कापड खायला जायचंय रे.